Pandharpur Karkamb रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
एक महिन्यापूर्वी चारचाकी वाहनाचा सौदा करून 1 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन वाहन नेले. उर्वरित 3 लाख रुपये अद्याप मिळाले नसल्याचे आपली फसवणूक झाल्याची तक्रार विठ्ठल दत्तात्रय मुनगा पाटील व 39, सृष्टीनगर, अक्कलकोट नगर, सोलापूर या व्यावसायिकानं दिल्याने शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यासह आकाश मुदगल या दोघांविरुद्ध आर्थिक फसवणुकीचा गुन्हा MIDC police ठाण्यात नोंदला आहे. ही घटना 4 जानेवारी ते आजतागायत घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी विठ्ठल मुणगा पाटील यांचा जुनी चारचाकी वाहने विक्रीचा व्यवसाय आहे. फिर्यादी पुणे, मुंबई येथून चारचाकी वाहने विकत आणून सोलापूर शहरात विकतात. 4 जानेवारी रोजी फिर्यादीच्या ओळखीचे आकाश मुदगल यांनी मनीष निकाळजे यांना चारचाकी गाडी घ्यायची आहे असे फिर्यादीला सांगितले. दोघांनाही फिर्यादीने गाडी दाखवली. त्यांनी गाडी पसंत केली. 4 लाखाला व्यवहार ठरल्यानंतर काळजे यांनी 1 लाख रुपये ॲडव्हान्स दिले व गाडी सोबत घेऊन गेले. 2 दिवसात उर्वरित 3 लाख देण्याचे ठरले. फिर्यादीचा विश्वास संपादन करून गाडी घेऊन गेले, मात्र आजतागायत पैसे मिळाले नाहीत. फिर्यादीकडील वाहन स्वतःचे म्हणून वापरले. आपली आर्थिक फसवणूक करून दमदाटी केल्याचे फिर्यादीमध्ये नमूद केले आहे. या प्रकरणी तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही. व्ही. कुकडे करीत आहेत.